न्याय मिळणार नाही जोपर्यंत आम्ही नेणार नाही घरी. याच्यामध्ये माझ्या वहिनीचा पण हात आहे, त्याच्या सख्या मामा भाऊची अफेअर आहे तिचा आणि त्यानेच तिला मारलंय माझ्या भावाला.
नाव सांगा आपलं.
दीपिका जितेंद्र मोरे.
काय सांगणार, आपली मागणी काय नेमकी आता?
माझ्या लेकाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत मी उचलणार नाही. ज्यांनी त्याला मारलेले त्या माझ्या वारीचा बी आता आता त्याच्यामध्ये माझ्या लेकाला न्याय भेटीन तेव्हाच मी त्याची बॉडी इथून उचलीन. मला न्याय भेटल्याशिवाय मी उचलणार नाही. मी त्याच्याबरोबर आडी का मरण होईल, मी आडीच पैशी राहील.
ताई,
मी हलवणारच नाही, मी हलवणारच नाही माझ्या लेकाला अडवून.
माझ्या भावाला खाऊन घेतलं ना
काल काय नेमका प्रकार घडला होता?
नेमका प्रकार आहे, घरी माझ्या लेकाले प्लाझावर बसलेला होता माझ्या आकाश, तिच्या मावश्या दोघी तिघी मावशीची मुलं ते सर्व आमच्या घरी आले.
खाली घे थोडा, तो जनबंधू व्यवस्थित पकड.
हिने पत्ता दिला त्यांना, प्लाझावर बसलेला असेल ते सर्व तिथं जाऊन त्याला मारून आले.
ताई, नाव सांगा आपलं. ताई, आपलं नाव सांगा.
माझं कोकिळा पंडित भावसार.
तक्रार दाखल केली का या संदर्भात तुम्ही?
हो, केलेली.
जोपर्यंत न्याय
आणि आपल्या शालकाची हत्या झालेली आहे, काय मागणी?
शालकाची जे माझ्या हत्या झालेली आहे तर मला पोलिसांतर्फे पूर्ण न्याय मिळाला पाहिजे.
खाली घे थोडा.
आणि हे यांचे जे तीन चार दिवसाआधी जे भांडण झाले होतं त्या भांडणावरनं यांचं हे काहीतरी असं वैयक्तिक वाद झाले आणि हे जे काही त्यांचं जे आहे ते काही अनैतिक संबंधावरनं काही वाद झाले होते. त्या हिशोबाने हे त्यांनी बोलले होते की माझ्या सासूजवळ बोलले की जसं बा यांच्यावरती आता दोन दिवसात वार होणार आहे, तीन दिवसात वार होणार आहे. तर माझ्या सासूंनी माझ्या मिसेसला सांगितलं, माझ्या मिसेसनी मला सांगितलं. त्या हिशोबाने ते मी तुम्हाला सांगतोय तसं.
अच्छा, मागणी काय आपली आता?
तिला पूर्णपणे जाणीव होती.
हां, आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला पोलिसांतर्फे परिपूर्ण प्रतिसाद मिळाला पाहिजे आणि व्यवस्थित जे काय आहे, जे गुन्हेगार आहे खरोखर त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे, एवढंच आपलं म्हणणं आहे.
आपली मागणी काय आता? यापूर यापूर्वी काही वाद होते का त्यांच्यात?
यापूर्वी त्यांच्या वैयक्तिक फॅमिली मॅटरमध्ये त्यांचे त्यांचे वैयक्तिक दोघा नवरा बायकोंचे वाद होते
तिचा फेर पकडला गेलो होता त्यापासून.
आणि त्यांनी महिला दक्ष समितीमध्ये पण हे केलं होतं, तर आपण समजावून करून त्यांना आणलं होतं आपण त्यांना. त्यावेळेसही आम्ही दोघं नवरा बायको तिथं होतो, आमचंही त्याच्यात नाव होतं.
अच्छा, काल नेमकी काय घटना घडली होती मग?
काल आम्ही वरणगावला होतो. जसं मला फोनवरून आला मेसेज किंवा असं असं झालेलं आहे की आकाशवरती इथे वार झालेले आहे, तसं मी यांना खोटं सांगून किंवा सांगितलं ऐन वेळेवर की वार झालेलं आहे, असं असं झालं तर यांना जास्ती बसेल म्हणून मी खोटं सांगून इथपर्यंत आणलं. आणि इथं आणल्यानंतर मग रात्री जेव्हा मी त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या तेव्हा पोलीस पंचनाम्यामध्ये सर्व गोष्टी त्याच्यात नमूद केलेल्या आहेत.
नाव सांगा आपलं.
माझं नाव जितेंद्र मुरलीधर मोरे. आकाश हा माझा सा शालक होता.
Thank you.
पोरं बी सोडू, पोरं कसं काय सोडू? पोरं कसं काय सोडू? बिना केले का अशा मावशी, तुम्ही हा गोष्ट विषय नका करा.
गंगामाता मंदिर परिसराजवळ आपल्या भावाचा या ठिकाणी खून झालाय.
ताई, दादा, माझ्या भावाचा आणि माझ्या वहिनीचं चार दिवसापूर्वी भांडण झालं होतं. तिने भांडणातच सांगून दिलं होतं की याच्यावर वार होणार आहे असं. माझ्या आईला हा मरणार आहे म्हणे. आणि हिचं तिच्या सख्या भावाच भावाशी अफेअर आहे आणि त्यानेच माझ्या भावाला मारलेलं आहे. आमच्याकडे रेकॉर्डिंग सुद्धा तिची बोलायची आहे. त्याच्यात माझ्या वहिनीचा हात आहे, तिच्या पूर्ण फॅमिलीचा हात आहे. माझ्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे.
पोलिसांतर्फे आपलं.
पोलिसांतर्फे माझ्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही इथून प्रेत उचलणार नाही. जोपर्यंत माझ्या भावाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही प्रेत उचलणार नाही.
ताई, काल नेमकी काय काल नेमका रात्री काय प्रकार घडला होता?
रात्री त्यांचे आणि माझ्या आईकडे, माझी आई माझ्याकडे आलेली होती वरणगावला. ते दोघं नवरा बायकोच घरी होते. तिच्याकडे, आमच्या आईच्या घरी ते चार पाच माणसं आले. त्या तिने स्वतः सांगितलं की हे तिथे तिथे बसले, तिथे जा म्हणे. तिने ॲड्रेस दिला त्यांना. तेव्हा त्यांनी जाऊन डायरेक्ट माझ्या भावाला वार केले.
अच्छा, मागणी काय आपली आता?
मग मग पोलिसांना इतकंच सांगते की माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांना लवकरात लवकर अटक होऊन फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे.
नाव सांगा आपण.
माझं नाव दीपिका जितेंद्र मोरे,
आपण कोण आहे त्यांच्या?
बहीण.
Thank you. Okay.